मुखेड नगर परिषदेच्या प्रभाग रचनेचे आरक्षण सोडत पूर्ण. मुखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2026साठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. नगराध्यक्षपदासाठी यंदा खुला प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षण जाहीर झाले असून सदस्यपदांच्या प्रभागनिहाय आरक्षणाची घोषणा करण्यात आली. हा आरक्षण सोडत कार्यक्रम आज दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी बुधवार दुपारी 2 वाजता मुखेड नगर परिषद कार्यालय येथे पार पडला. या कार्यक्रमास प्रांत अधिकारी राजेश जाधव, उपजिल्हाधिकारी अनुप पाटील तसेच नगर परिषदेच्या मुख्याधिकारी राजेश जाधव व इतर कर्मचारी उपस्थित होते. शहरातील नागरिकांनीही या सोडतीस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आरक्षणाचा तपशील खालीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक 1 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब खुला महिला. प्रभाग क्रमांक 2 अ अनुसूचित जाती महिला, ब खुला महिला. प्रभाग क्रमांक 3 अ अनुसूचित जाती, ब खुला. प्रभाग 4 अ ना मा प्रवर्ग महिला, ब खुला. प्रभाग क्रमांक 5 अ अनुसूचित जाती महिला, ब खुला. प्रभाग क्रमांक 6 अ अनुसूचित जमाती महिला, ब खुला. प्रभाग क्रमांक 7 अ अनुसूचित जमाती, ब खुला महिला. प्रभाग क्रमांक 8 अ ना मा प्रवर्ग महिला, ब खुला. प्रभाग क्रमांक 9 अ ना मा प्रवर्ग, ब खुला महिला. प्रभाग क्रमांक 10 अ ना मा प्रवर्ग महिला, ब खुला. याप्रमाणे मुखेड नगर परिषदेतील एकूण 10 प्रभागासाठी 20 सदस्यपदे निश्चित झाली आहेत. प्रभाग क्रमांक 10 हा नव्याने स्थापित करण्यात आला आहे. आरक्षण प्रक्रियेतील पारदर्शकता राखत सर्व प्रभागांसाठी चिठ्ठ्या टाकून सोडत काढण्यात आली. यावेळी उपस्थित अधिकारी, कर्मचारी व नागरिकांनी निवडणुकीची प्रक्रिया शांततेत व नियमानुसार पार पाडावी अशी अपेक्षा व्यक्त केली. विशेष प्रतिनिधी राजू रोडगे, मुखेड, नांदेड.
थोडा आवाज जोरात.
आज मुखेड नगर परिषद या ठिकाणी मुखेड नगर परिषदच्या अनुषंगानं आज या ठिकाणी आरक्षण सोडत कार्यक्रम घेण्यात आला. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी मी स्वतः आणि तहसीलदार म्हणजे तथा मुख्याधिकारी साहेब या ठिकाणी उपस्थित होते. सर्वात प्रथममध्ये अनुसूचित जातीसाठी मुखेड नगर परिषद या ठिकाणी 3 जागा आरक्षित होत्या. त्यामधील 2 जागा या महिलेसाठी आरक्षित होते. अनुसूचित जमातीसाठी 2 जागा आरक्षित होत्या, त्यामधील एक महिलेसाठी आरक्षित होतं. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकूण 5 जागा आरक्षित होते. त्या 5मधील 3 जागा या नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलेसाठी आरक्षित होत्या. अशा पद्धतीनं आपण स्टार्टिंगपासून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, त्यानंतर महिलेसाठी आरक्षण अशा पद्धतीनं आरक्षण सोडत काढलं. त्यानंतर सर्वसाधारण महिलेसाठी 4 जागा आरक्षित होत्या, त्या ॲटोमॅटिकली आपल्याला या ठिकाणी भेटून गेलेल्या आहेत. अशा पद्धतीने एकूण नगरपालिका मुखेडमध्ये एकूण 10 प्रभाग आहेत आणि एकूण 20 सदस्य संख्या आहे. प्रत्येक प्रभाग हा आपला 2 सदस्यीय आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी आरक्षणाची सोडत काढण्यात आलेली आहे.
च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक.